लोकसभेच्या चौथ्या टप्प्यासाठीचं मतदान 13 मे रोजी पार पडेल. महाराष्ट्रातील 11 जागांवर या दिवशी मतदान होणार आहे. यापैकी पुण्यातील जागेवर भाजपकडून माजी महापौर मुरलीधर मोहोळ विरुद्ध काँग्रेसकडून कसब्याचे विद्यमान आमदार रवींद्र धंगेकर असा सामना रंगणार आहे. या जागेवर वंचित बहुजन आघाडीतर्फे वसंत मोरे सुद्धा नशीब आजमावत आहेत. वसंत मोरे हे पुण्यात दोघांपैकी एकाचा खेळ बिघडवतील अशी एकूण परिस्थिती मतदारसंघात आहे. उर्वरित दोन उमेदवारांचा विचार करता मागील 10 वर्ष पुण्यात भाजपच्या असलेल्या वर्चस्वाचा फायदा घेण्याचा प्रयत्न मुरलीधर मोहोळ करताना दिसत आहेत. तर काँग्रेसला कसबा विधानसभा पोटनिवडणुकीत जिंकून देणाऱ्या रवींद्र धंगेकर यांनी केंद्रातील मोदी सरकारविरोधातील नाराजी, महागाई, बेरोजगारी आणि पुण्यातील भाजप विरोधात असणारी अँटी इन्कम्बन्सी याचा आधार घेत निवडणूक रिंगणात पाऊल टाकलाय. 2014 आणि 2019ची पुण्याची लोकसभा निवडणूक सहजपणे जिंकणाऱ्या भाजपला आता धंगेकरांचा सामना करताना बरेच कष्ट घ्यावे लागत आहेत. आपल्या दोन प्रतिस्पर्धींना आसमान दाखवून पुण्याचं मैदान मारण्याची किमया रवींद्र धंगेकर साध्य करतील का? त्यांच्यासाठी या निवडणुकीत प्लस पॉईंट नेमके कोण आहेत? या सगळ्याचा आढावा आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. कसबा विधानसभा मतदारसंघाच्या आमदार मुक्ता टिळक यांचं निधन झाल्यानंतर लागलेल्या पोटनिवडणुकीत काँग्रेसच्या रवींद्र धंगेकर यांचा सामना भाजपच्या हेमंत रासने यांच्याशी झाला. कसब्याची जागा ही भाजपचा बालेकिल्ला समजली जायची. या ठिकाणी गिरीश बापट सलग 5 वेळा निवडून येऊन आमदार झाले. पुढे 2019लाही ते खासदार बनले. भाजपासाठी लढत अत्यंत प्रतिष्ठेची झालेली होती. अशातच भाजपच्या चंद्रकांत पाटलांनी who is Dhangekar असं म्हणत रवींद्र धंगेकर यांना डिवचलं होतं. मात्र विरोधकांचं डिवचणं बिलकुल मनावर न घेता I am Ravindra Dhangekar म्हणत धंगेकरांनी विरोधकांना दखल घ्यायला लावली. पुढे निवडणुकीतच 10,000चं मताधिक्य घेऊन निवडून आल्यानंतर धंगेकर कोण आहेत हे अवघ्या महाराष्ट्राला समजलं. त्या निकालानंतरच धंगेकर हे काँग्रेसचे खासदारकीचे उमेदवार असू शकतात अशा चर्चांना ऊत आला. वर्षभर शांततेत गेल्यानंतर खरोखरच धंगेकर यांचं नाव काँग्रेसतर्फे लोकसभेसाठी फायनल करण्यात आलं. जनमानसात राहणारा कार्यकर्ता म्हणून धंगेकर यांची ओळख संपूर्ण पुण्यात झाली होती. हेच धंगेकर आता पुण्यात मोठा उलटफेर करण्याच्या तयारीत आहेत. एकूणच 7 कारणांच्या माध्यमातून धंगेकर मोहोळ आणि मोरे या प्रतिस्पर्ध्यांवर कशी मात करू शकतात हे आपण पाहूयात. पहिलं कारण आहे रवींद्र धंगेकर यांचं सर्वसमावेशक नेतृत्व. जमिनीवरील कार्यकर्ता अशी धंगेकर यांची प्रतिमा आहे. मतदारसंघातील कोणाची काही अडचण असली तरी ती सोडवण्यासाठी धंगेकर प्रयत्नशील असतात. मागील 30 वर्ष सक्रिय राजकारण करत त्यांनी नगरसेवक ते आमदार हा प्रवास पूर्ण केला. शिवसेना, मनसे, काँग्रेस असा त्यांचा राजकीय प्रवास राहिला. सर्वपक्षीय मित्र संबंध ही त्यांची जमेची बाजू असून त्याचा फायदा त्यांना लोकसभा निवडणुकीत होऊ शकतो. दुसरं कारण आहे विरोधकांना निर्भीडपणे सामोरं जाण्याची वृत्ती. मुरलीधर मोहोळ यांच्यासाठी नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस, राज ठाकरे यांनी सभा घेतल्या. मात्र या सभांचं कोणतंही दडपण धंगेकरांनी घेतलं नाही.
त्यांच्या आणखी सभा मोहोळांनी लावल्या पाहिजेत. मला पराभूत करण्यासाठी कुणाकुणाला आणि किती वेळा बोलवावं लागते ते तुम्हीच बघा, असं म्हणत रवींद्र धंगेकर यांनी मुरलीधर मोहोळ यांना चुचकारण्याचा प्रयत्न केलाय. तिसरं कारण आहे भाजपा विरोधात असलेली नाराजी आणि अँटी इन्कम्बन्सी. मागील 10 वर्ष पुण्यात भाजपचा खासदार आहे. आधी अनिल शिरोळे आणि नंतर गिरीश बापट यांनी भाजपतर्फे पुण्याचं प्रतिनिधित्व केलं. दोघांची संसदेतील उपस्थिती समाधानकारक असली तरी ज्या गतीने पुण्यातील जनतेच्या समस्या निकालात निघायला हव्या होत्या त्या झाल्या नाहीत. काही विशेष कामं झाली नाहीत अशी धारणा सामान्य पुणेकरांची आहे. पर्यावरणीय ऱ्हास, वाहतूक समस्या, नदी शुद्धीकरण, नवनवीन प्रकल्प राबवण्यात आलेलं अपयश, केवळ मध्यम आणि उच्च मध्यम वर्गाला केंद्रित ठेवून राबवलेल्या योजना यामुळे मतदारसंघात भाजपविषयी अँटी इन्कम्बन्सीचं वातावरण पाहायला मिळतं. विशेषतः पुण्यातील 300हून अधिक झोपडपट्टी रस्त्यांमध्ये रवींद्र धंगेकर यांच्याविषयी आपुलकी आणि सहानुभूती असल्याचं चित्र आहे. हातावर पोट असलेल्या, रोजचं कष्टाचं काम करून घर चालवणाऱ्या लोकांना धंगेकर हे त्यांच्यातीलच उमेदवार वाटतात. चौथं कारण आहे ते रवींद्र धंगेकर यांच्या प्रचारासाठी स्थानिक, राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय पातळीवर लोकांचं उत्स्फूर्तपणे काम करणं. इतर वेळी ओस पडलेलं पुण्यातील काँग्रेस भवन आता कार्यकर्त्यांनी गजबजून गेलेलं आहे. सामाजिक संस्था आणि पुरोगामी चळवळीच्या कार्यकर्त्यांनी धंगेकर यांच्या समर्थनात झोकून देऊन काम करायला सुरुवात केली आहे. यामध्ये आम आदमी पक्ष, कम्युनिस्ट पार्टीचे लोक, लोकायत संस्था, सिव्हिल सोसायटी, राष्ट्रसेवा दल, अनिस यांचा प्रामुख्याने समावेश आहे. धंगेकर यांच्यासाठी आतापर्यंत राहुल गांधी, जयंत पाटील, शरद पवार, सुषमा अंधारे, रमेश बागवे यांनी सभा घेतल्या आहेत. याशिवाय अभिषेक मनु संघवी, शशी थरूर, पृथ्वीराज चव्हाण, नाना पटोले, बाळासाहेब थोरात यांनीही धंगेकर यांच्या प्रचारात हिरिरीने सहभाग घेतला आहे. उद्धव ठाकरेंनीही धंगेकर यांचं कौतुक केल्यानं पुण्यातील शिवसैनिकांनीही धंगेकरांसाठी कंबर कसलेली पाहायला मिळते. वाड्या वस्त्यांमध्ये जाऊन रवींद्र धंगेकरांनी आपली प्रचार मोहीम राबवलेली आहे. धंगेकरांना तिकीट मिळाल्यानंतर आबा बागुल यांच्यासारखे पक्षातील काही लोक नाराज झाले होते. मात्र त्यांची नाराजी दूर करण्यात काँग्रेस श्रेष्ठी यशस्वी ठरले. त्यामुळे मागील काही दिवसात बागुल सुद्धा जोमाने त्यांच्या प्रचारात उतरल्याचं चित्र पाहायला मिळालंय. मराठा समाजातून मिळालेली अशोक मोहोळ, नानासाहेब नवले, अनंतराव थोपटे, उल्हास पवार, थोरात आप्पा या अनुभवी नेत्यांची साथ धंगेकर यांना फायद्याची ठरेल असं जाणकारांचं म्हणणं आहे. त्यानंतर पाचवं कारण आहे सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन काम करण्याची धंगेकर यांची वृत्ती. भाजपच्या धार्मिक राजकारणाला प्रत्युत्तर द्यायचं असेल तर सर्व जाती समुदायातील मराठा, मुस्लिम, ओबीसी, वंचित, दलित, धनगर घटकांची मोड बांधणं गरजेचं आहे. याची धंगेकर आणि प्रामुख्यानं काँग्रेसला जाणीव आहे. तसंच मध्यम आणि उच्चवर्गीय लोकांभोवती फिरणाऱ्या भाजपच्या राजकारणाला तोड देण्यासाठी तळागाळातल्या लोकांशी संपर्क वाढवण्याची किमया धंगेकर यांनी साधलेली आहे.
त्यातल्या मोहोळ यांच्या रूपात भाजपनं तगडा मराठा उमेदवार दिल्यानं आता ती मतं धंगेकर कशी इनकॅश करताय हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तसंच मागं मोहोळ यांनीही मुस्लिम मतदारांना आपल्या बाजूने वळवण्यासाठी प्रयत्न सुरू केलेले दिसले. पण तरी ही निवडणूक पुणेकरांची आहे. पुणे शहर कुठल्याही पक्षाचा किंवा व्यक्तीचा गड नसून पुणेकर मायबाप मतदार ठरवतील तोच उमेदवार इथून विजयी होईल असं धंगेकर वारंवार सांगत आहे. पुढं सहावं आणि शेवटचं कारण आहे सर्व प्रकारच्या माध्यमांचा आणि सोशल मीडियाचा प्रभावी वापर. प्रिंट, इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल अशा सर्व प्रकारच्या माध्यमात चांगला संपर्क करून रवींद्र धंगेकर यांनी हर तऱ्हेच्या नागरिकांपर्यंत पोहोचण्याचं व्यवस्थित नियोजन केलेलं आहे. भाजपकडून मोहोळ यांच्यासाठी सोशल मीडियावर जितकी ताकद लावण्यात आली आहे तितकीच काँग्रेसनं धंगेकर यांच्यासाठीही लावली आहे. त्यात धंगेकर यांच्या विरोधात बोलण्यासाठी भाजपकडे विशेष मुद्देच नसल्याचं चित्र सध्या दिसून येत आहे. त्याउलट धंगेकर मात्र स्थानिक प्रश्नांसह महागाई, बेरोजगारी, शेतकरी समस्या आणि भाजपचा लोकशाहीला असणारा धोका या मुद्द्यांवर प्रभावीपणे आपलं मत मांडताना दिसत आहेत. त्यांनी नव्यानं सुरू केलेलं युट्यूब चॅनल असू देत किंवा दीर्घकाळ काम करणारे अनुभवी पत्रकार, सर्वांना वेळ देऊन आपली भूमिका मांडण्यात धंगेकर आघाडीवर आहेत. एकूणात पाहता वसंत मोरे यांच्या एंट्रीमुळे ही निवडणूक धंगेकर यांना जड जाईल का अशा साधारण चर्चा मतदारसंघात सुरू होत्या. दलित मुस्लिम मतांचं विभाजन झालं ते नुकसान धंगेकर यांनाच होईल असंही बोललं गेलं. मात्र तरीही धंगेकर कसब्याप्रमाणे पुणे लोकसभेत त्यांची जादू दाखवण्यात यशस्वी होणार का हे येणारा काळ ठरवेल. दरम्यान वंचित बहुजन आघाडीच्या बऱ्याच कार्यकर्त्यांनीही आपण धंगेकर यांनाच मतदान करणार असल्याचं थेटपणे जाहीर करून टाकलेलं आहे. पण दुसऱ्या बाजूला भाजपचा बालेकिल्ला म्हणून बेसावध राहण्याची चूक मुरलीधर मोहोळ देखील करणार नाहीत एवढं नक्की. आता या परिस्थितीत रवींद्र धंगेकर सगळ्यांना बाजूला सारून खासदारकीची माळ स्वतःच्या गळ्यात पाडून घेणार का हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, पुणे लोकसभेच्या जागेवर रवींद्र धंगेकर बाजी मारतील की मोहोळ आणि मोरे त्यांच्या विजयात अडचणी निर्माण करतील? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. बाकी तुम्ही आपले ग्राउंड रिपोर्टचे व्हिडिओज डेली पाहताय ना? जर पाहत नसाल तर लागलीच जावा आणि जाणून घ्या तुमच्या मतदारसंघात सध्या कोणाची हवा आहे. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.